सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
दिनांक 22 सप्टेंबर 2025 सोमवार रोजी सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रीतील घटस्थापनेबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ उदय जोशी यांच्याकडून. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
नमस्कार. यावर्षी घटस्थापना जी आहे ती 22 तारखेला आहे. 22 तारखेला, 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. सोमवारी घटस्थापना आहे. घटस्थापनेची वेळ सकाळपासून आहे. तसं काय खास काय मुहूर्त त्याला काय असं सांगता येत नाही. संपूर्ण दुपारी 12:30 1 वाजेपर्यंत घटस्थापना करावी. त्या दिवशी मातामह श्राद्ध पण असतं. 26 तारखेला ललिता पंचमी आहे. हा नवरात्रामधला खास दिवस असतो. देवीची षोडशोपचारे पूजा करावी आणि नवरात्रामध्ये देवीचे मंत्र आणि सप्तशती ह्याचे पाठ करावेत. ह्याचं फळ जास्त मिळतं आपल्याला. नवमीपर्यंत आपल्याला नवरात्र करता येतं. नवमी जी आहे ती 1 ऑक्टोबरला आहे आणि 2 तारखेला दसरा आहे. 30 तारखेला अष्टमीचा दिवस आहे. नवरात्रामध्ये ज्यांना तब्येतीमुळे शक्य नसेल उपवास करायला, त्यांनी नवरात्र बसताना आणि नवरात्र उठताना उपवास केले तरी चालतात. ज्यांना अशौच आहे त्यांनी नवरात्र 7, 5, 3 किंवा एक दिवस बसवावं तरी चालतं ते. नवरात्रामध्ये देवीचं दर्शन घ्यावं. पूर्वीची प्रथा होती की 5 देव्यांचं दर्शन घ्यावं. आपल्या नाशिकमध्ये आपलं ग्रामदैवत भद्रकाली मंदिर आहे, तर भद्रकालीचं पण दर्शन घ्यावं आणि अष्टमीला कुमारिका पूजन करावं. 1, 2, 3, 5 जेवढ्या कुमारिका तुम्हाला मिळतील त्यांचं पूजन करावं. ह्याला फार महत्त्व आहे. अशा प्रकारे नवरात्राचा उत्सव साजरा करावा. गुरुदेव दत्त.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.